बांधकाम कामगार सुविधा केंद्र कार्यालय श्रीरामपुरात लोकनेते माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली तसेच युवकनेते सिद्धार्थ मुरकुटे व नगरसेविका मंजुश्री मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली जगदंबा असंघटित बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष गणेश छल्लारे यांनी पाठपुरावा करत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्रजी फडणवीस व कामगार मंत्री सुरेश खाडे यांना वेळोवेळी पत्रव्यवहार करून व निवेदनं देऊन इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं ऑफिस श्रीरामपूर तालुक्यात सुरू करावं. श्रीरामपूर तालुक्यासाठी महाराष्ट्र शासनानं नवीन महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई, श्रीरामपूर बांधकाम कामगार सुविधा केंद्र कार्यालय श्रीरामपूर शहरामध्ये न्यायालय शेजारी नगर परिषद हॉकर्स बिल्डिंग शॉप दुसरा मजला इथं सुरू करण्यात आलं. श्रीरामपूर ते अहमदनगर हे जवळपास 90 किलोमीटर अंतर असल्यानं कामगारांची खूप हेळसांड होत होती. तेव्हा श्रीरामपूर तालुक्याचे अनेक कामगार या योजनेपासून वंचित राहत होते. या अगोदर कामगारांना अहमदनगर येथे नोंदणीसाठी जावं लागत होतं, परंतु आता कामगार नोंदणी, रिन्युअल सर्व काम श्रीरामपूर तालुका कार्यालय येथेच होणार असल्यामुळं बांधकाम कामगारांना मोठा दिलासा मिळाला असून या श्रीरामपूर कार्यालयामध्ये इन्चार्ज अधिकारी म्हणून शेरकर, पटारे व कार्यालयातील सर्व अधिकारी हे कारभार पाहणार असून कुठल्याही कामगारांची अडवणूक होणार नाही. त्यामुळे नवीन कार्यालयाला भेट देत जगदंबा असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक गणेश छल्लारे यांनी सांगितलं, आता कुठल्याही कामगाराला बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. यावेळी बहुसंख्य कामगार उपस्थित होते. आपण पाहतात India Super News मराठीसाठी आमचे प्रतिनिधी केशव असनेंसह मुनीर सय्यद.
श्री जगदंबा असंघटित कामगार संघटनेच्या मार्फत आपण गेल्या अनेक वर्षापासून लोकनेते भानुदासजी मुरकुटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहोत. या काम करत असताना अनेक बांधकाम कामगारांना आपण समजा साहित्याच्या पेटी असेल किंवा त्याच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती असेल किंवा त्या कुटुंबातील संसार उपयोगी संच असेल, या सर्व गोष्टी आपण ज्या ज्या योजना महाराष्ट्र इतर बांधकाम कामगार महामंडळाकडून आलेल्या आहे त्या सर्व योजनेचा लाभ आपण मोफतमध्ये कामगारांना मिळवून दिलेला आहे. येथून पुढे देखील असेच काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून सुरू आहे. गेल्या आपले प्रामुख्याने एक अशी मागणी होती की नगर जिल्ह्यामध्ये जे बांधकाम कामगाराचं ऑफिस आहे ते ऑफिस आपल्याला प्रामुख्याने श्रीरामपूरमध्ये झालं पाहिजे, ही आपली खऱ्या अर्थाने प्रमुख मागणी होती. ती मागणी आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे कामगार मंत्री सुरेशजी खाडे साहेब असतील, यांच्याकडे आपण लोकनेते भानुदासजी मुरकुटे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण अनेक वेळा त्यांच्या गाठी भेटी घेऊन व पत्रव्यवहार करून निवेदनाच्या मार्फत आपण जे जिल्ह्याच्या ठिकाणी जे असंघटित बांधकाम कामगार संघ ऑफिस आहे, ते ऑफिस आपल्याला कसं श्रीरामपूर तालुक्यात येईल या दृष्टीने आपण अनेक दिवसापासून मागणी करत होतो. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाचे आपण आभार व्यक्त करतो, कारण खऱ्या अर्थाने श्रीरामपूर तालुक्याच्या कामगारांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे आणि 15 ऑगस्ट रोजी त्याचं उद्घाटन देखील या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये झालेलं आहे. त्या ऑफिसचा पत्ता कोर्टा शेजारी जी बिल्डिंग आहे, नगरपालिकेची जी बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी या ऑफिसचं काम सुरळीत चालू झालेलं आहे. त्या ठिकाणी व्यवस्थापक म्हणून शेरकर साहेब असतील, उंडे, पटारे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सर्व सुविधा सुरू झालेल्या आहे. कृपया कामगारांना विनंती आहे, इथून पुढे आपण कोणत्याही अहमदनगर जिल्ह्याच्या ठिकाणी कामगार कार्ड असेल, नोंदणी असेल किंवा रिन्युअलचा असेल किंवा शिष्यवृत्तीचे फॉर्म असेल, ते नगरला न भरता या ठिकाणी श्रीरामपूरमध्येच आपलं सर्वांचं काम होणार आहे. त्यामुळं मी खरंच महाराष्ट्र शासन कामगारांच्या वतीने महाराष्ट्र शासनाचे खूप खूप, विशेषतः कामगार मंत्री सुरेशजी खाडे साहेब व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे खऱ्या अर्थाने आभार व्यक्त करतो आणि इथून पुढे देखील चांगल्या पद्धतीने बांधकाम कामगारांना सुविधा, मोफतमध्ये सुविधा कशा मिळवून देता येईल त्या दृष्टीने आपली श्री जगदंबा असंघटित कामगार संघटना महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहेत आणि इथून पुढे देखील चांगलं काम आपण ज्या ज्या कामगारावर अन्याय होईल त्या कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम यापुढे सुरू ठेवणार आहोत. धन्यवाद. मी गणेश छल्लारे, संस्थापक अध्यक्ष, श्री जगदंबा असंघटित कामगार संघटना, श्रीरामपूर, महाराष्ट्र राज्य. धन्यवाद.